मंडळी, ऑगस्टच्या शेवटी शेवटी सात राशींच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यांना गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता आहे किंवा एखाद्या सरकारी कामामध्ये सुद्धा यश मिळण्याची शक्यता आहे. पण कोणत्या आहेत त्या सात राशी? त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे सिंह रास, तिसरी रास आहे कन्या रास, चौथी रास आहे तूळ रास, पाचवी रास आहे वृश्चिक रास आणि सहावी रास आहे धनु रास, तसंच सातवी रास आहे मकर रास. तर या त्या सात राशी आहेत ज्यांना पंचवीस ऑगस्टच्या पुढे उत्पन्नाच्या दृष्टीने काहीतरी लाभ पाहायला मिळू शकतो. आता एक एक करून प्रत्येक राशीला कशा प्रकारचा लाभ होणार आहे ते जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय. व्हिडिओ नियमित ऐकतायत पण चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलंय, म्हणून ही छोटीशी प्रेमळ आठवण, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता राशींकडे वळण्याआधी बघूया की नक्की असं काय घडतंय ज्यामुळे या राशींना लाभ होणार आहे. तर घडतंय असं की ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात शुक्र कन्या राशीत प्रवेश करणार आहे. शुक्र हा ग्रह ऐश्वर, संपन्नता, समृद्धी हे सगळं देत असतो आणि हा ग्रह कन्या राशीमध्ये प्रवेश करतो. त्यामुळेच अनेक महिन्यांनी अद्भुत योग जुळून आलेला आहे आणि त्याच अद्भुत योगाचा लाभ या राशींना होणार आहे. सुरुवात करूया मेष राशीपासनं. मेष राशीला कशा प्रकारचा लाभ होऊ शकतो? तर संपत्तीमध्ये चांगली वाढ बघायला मिळू शकते. एखादं काम दीर्घकालीन प्रलंबित असेल तर ते काम पूर्ण होण्याची सुद्धा शक्यता आहे. खास करून शत्रूंवर विजय मिळवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कुटुंबातही आनंदाचं वातावरण राहील. जोडीदाराशी तुमचे संबंध चांगले राहतील. एकंदरीतच तुमची इच्छा पूर्ती होऊ शकते. धनलाभाची सुद्धा शक्यता आहे. अहो, एवढंच कशाला, एखादी चांगली बातमी सुद्धा मिळू शकते. सिंहरास. केतू आणि शुक्र यांच्या युतीचा फायदा सिंह राशीला होईल. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढू शकेल. अनेक प्रभावशाली व्यक्तींना भेटण्याची संधी तुम्हाला या काळात मिळेल. तुमच्या बोलण्याचा प्रभाव सुद्धा पडेल आणि प्रभाव वाढेल. एकंदरीतच आर्थिक स्थिती मजबूत राहू शकेल. नोकरदारांना प्रमोशन मिळू शकतं. या काळात गुंतवलेले पैसे भविष्यात मोठा आर्थिक लाभ करून देऊ शकतात. भावंडांशी संबंध सुधारायला सुद्धा हा काळ तुम्हाला मदत करेल. खास करून जुने मित्र भेटण्याचा हा काळ आहे असं म्हणायला हरकत नाही. कन्या रास. कन्या राशींच्या व्यक्तिमत्वामध्ये काही विशेष सुधारणा होताना दिसेल. विवाहित लोकांचं वैवाहिक जीवन सकारात्मक दिसेल. जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य कन्या राशीच्या लोकांना या काळात मिळेल. वैवाहिक जीवनात जर काही अडथळे येत होते आधी तर ते या काळात आता दूर होतील.
नोकरदारांचा सुद्धा प्रभाव वाढेल. नोकरदारांना त्यांच्या कौशल्याच्या आधारे लाभ मिळतील. भागीदारीच्या कामात चांगलाच लाभ मिळू शकतो. गुंतवणुकीतून सुद्धा चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीतच कुटुंबामध्ये सुखसमृद्धी राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मन प्रसन्न करणाऱ्या घटना घडू शकतील. तुळरास. तुळ राशीच्या लोकांना विशेष लाभ असा होईल की खूप काळापासून त्यांची जी कामं अडकून पडली होती ती पूर्णत्वाकडे आता जाऊ शकतात. एखादं वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचं तुमचं स्वप्न असेल तर तेही पूर्ण होण्याच्या दृष्टीने काही पावलं उचलली जाऊ शकतात. ज्या क्षेत्रात तुम्ही काम कराल त्या क्षेत्रात तुमचं वर्चस्व प्रस्थापित करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. व्यवसायाचा विस्तार करण्याची संधी मिळेल. महत्त्वाचं म्हणजे तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते परत मिळण्याची शक्यता आहे आणि कुटुंबाकडून साथ तूळ राशीच्या लोकांना या काळात मिळताना दिसेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांच्या उत्पन्नामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन नवीन साधनं निर्माण होऊ शकतात. नोकरीत बढती मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. सरकारी क्षेत्रातही तुमच्यासाठी नफा मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणूक केली असेल तर त्या गुंतवणुकीतून सुद्धा तुम्हाला लाभच होईल. कामाच्या ठिकाणी एकंदरीतच वृश्चिक राशीच्या लोकांचा मानसन्मान वाढलेला दिसेल. शुक्र महाराजांच्या कृपेने धनु राशीला काय लाभ मिळणार आहे बरं? नोकरी आणि व्यवसायामध्ये विशेष प्रगती दिसून येईल. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांसाठी सुद्धा हा काळ चांगला आहे. धनु राशीच्या वैवाहिक जीवनामध्ये जो काही तणाव चालू होता तो आता कमी होईल. धनु राशीची जी मंडळी बेरोजगार आहेत त्यांनी नोकरी मिळवण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करा, कारण काळ चांगला आहे, नोकरी मिळू शकते. त्याचबरोबर जे आधीच नोकरी करतायत त्या नोकरदारांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी मिळू शकते. आता वळूया मकर राशीकडे. मकर राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळताना दिसेल. तसा तर मकर राशीसाठी काळ आत्तापर्यंत खूप कठीण गेलेला आहे, मान्य. खूप त्रास झालाय मकर राशीच्या लोकांना, कारण साडेसातीच चालू आहे. मनाला उभारी देणाऱ्या काही सकारात्मक घटना घडू शकतात. मकर राशीच्या लोकांनी स्वतःला सकारात्मक ठेवण्यासाठी चांगल्या चांगल्या लेखकांची सकारात्मकता देणारी पुस्तकं वाचावी, विचारांमध्ये परिपक्वता आणावी, जेणेकरून समोर येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड देताना धैर्य तुमच्यामध्ये राहील. पण एकंदरीतच कुटुंबामध्ये वातावरण आनंदी असेल. शुक्रगोचराचा परिणाम तुमच्यासाठी नक्कीच चांगला होईल. धार्मिक कार्यक्रमात सुद्धा तुम्ही सहभागी होऊ शकाल. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना शुक्राच्या राशी परिवर्तनाचा लाभ होईल असं ज्योतिषशास्त्र सांगतंय. आता याप्रमाणे जर अनुभव तुम्हाला नाही आला तर शुक्र हा ग्रह तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये कोणत्या स्थितीत आहे त्यावर सुद्धा तुमचं वैयक्तिक राशी भविष्य ठरतं.
तुमच्या वैयक्तिक कुंडलीत जर शुक्राची स्थिती चांगली नसेल तर तुम्हाला या संदर्भातला चांगला अनुभव येत नाही. पण तुम्ही काही उपाय करू शकता ज्यामुळे तुमच्या शुक्राची स्थिती चांगली होईल. काय उपाय करायचे आहेत? तर दर शुक्रवारी माता महालक्ष्मीची पूजा करायची आहे आणि महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचं पठण करायचं आहे. नित्यनियमाने दर शुक्रवारी तुम्ही हे करत गेलात तर तुमची शुक्राची स्थिती चांगली होईल आणि माता महालक्ष्मीची कृपासुद्धा तुमच्यावर होईल. आता तुमच्यापैकी बरेच जण असं म्हणतील की आम्ही कधीही ज्योतिषांकडे गेलो नाही, आम्हाला आमच्या कुंडलीबद्दल काहीही माहीत नाही, त्यामुळे कुठला ग्रह चांगला आहे कुठला ग्रह नाही हे काही माहीत नाही, पण आमच्या आयुष्यात समस्या मात्र आमची पाठ सोडत नाहीत. असं जर तुमचं म्हणणं असेल तर एक अगदी साधा सोपा उपाय आहे. नवग्रह स्तोत्र. हे स्तोत्र रोज म्हटलं असता कुठलाही ग्रह कुठल्याही स्थितीमध्ये असू दे, पण सर्व ग्रह अनुकूल होतात. नवग्रह स्तोत्रांमध्ये नऊही ग्रहांचे मंत्र आहेत आणि ते मंत्र रोज आपल्याकडनं त्या नवग्रह स्तोत्रामध्ये म्हटले जातात. स्तोत्र फार मोठं नाही, म्हणायला फक्त पाच मिनिटं लागतील. हे नवग्रह स्तोत्र जर तुम्ही रोज म्हणत गेलात तर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या कुठल्या ग्रहाच्या अडचणी येत असतील, ज्या कुठल्या ग्रहामुळे समस्या येत असतील, त्या तुम्हाला माहीत जरी नसतील तरीसुद्धा त्या अडचणी दूर होतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं. कारण कुंडलीमध्ये जेव्हा ग्रहांची स्थिती बरोबर नसते किंवा त्या ग्रहांचं पाठबळ आपल्याला नसतं तेव्हा त्या ग्रहांच्या संदर्भातल्या समस्या बघायला मिळतात. म्हणजे विवाहाच्या संदर्भातली समस्या असेल, विवाह जुळत नाही किंवा विवाहात अडथळे येतात, तर शुक्राची स्थिती बघितली जाते आणि शुक्राचे उपाय करायला सांगितले जातात. प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक कामामध्ये अडथळा निर्माण होत असेल तर शनी महाराजांची कृपा व्हावी म्हणून उपाय करायला सांगितले जातात. पण हे सगळं करत असताना तुम्हाला जर याबद्दल अजिबात काही माहिती नसेल तरीसुद्धा तुम्ही नियमित नवग्रह स्तोत्र म्हणत गेलात तर सर्वच ग्रह आपल्याला अनुकूल होतात आणि ग्रहांचे अनुकूल परिणाम मिळतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.